आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल या आपल्या शाळेच्या इयत्ता 1996च्या बॅचचे सर्व वर्गमित्र मैत्रिणी अ ब क ड चारही तुकड्यातून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. काही जण 4 तासाचा प्रवास करून या ठिकाणी आलेले आहेत. विरार, नालासोपारा, काही जण मंडणगडमधून आलेले आहेत. सर्वजण या ठिकाणी वेळेत उपस्थित राहिले त्याबद्दल आयोजकांकडून मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आपण एकत्र येण्याची तिसरी वेळ आहे. पहिल्यांदा आपण मंडणगड या ठिकाणी आपल्या सर्व शिक्षकांसमवेत गेट टुगेदर केलं. त्यानंतर मला वाटतं आपण पनवेल या ठिकाणी एकत्र जमलो आणि तिसऱ्यांदा आपण एकत्र जमत आहोत. या जमण्यामागचं कारण हे आपणा सर्वांना माहिती आहे की आपलाच एक वर्गमित्र जो रोहा या ठिकाणी कृषी विद्यापीठामध्ये, कृषी विद्यालयामध्ये प्राध्यापक पदावर कार्यरत आहे, तर याने कमी वयामध्ये, कारण सुरुवातीपासूनच अभ्यासू वृत्ती त्याच्यामध्ये होती आणि खूप कमी वयामध्ये त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये PhD अर्थात डॉक्टरेट ही पदवी मिळवलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करूया. वनस्पती रोगशास्त्र या विषयामध्ये त्यांनी PhD मिळवलेली आहे. आणि खरोखरच आपल्या नावापुढे जर काही टायटल आलं की एक वेगळा अभिमान वाटतो. आज आमचा मित्र ज्याच्या नावापुढे डॉक्टर हे टायटल आलेलं आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटत आहे आणि या सार्थ अभिमानापोटीच आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर मी डॉक्टर जीवन आरेकर यांना विचारपीठावर स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतो. कृपया त्यांनी पुढे यावं. मला वाटतं आपण प्रत्येक वर्गामध्ये आपण मॉनिटर निवडायचो दरवर्षी, बरोबर? तर आपण या कार्यक्रमासाठी सुद्धा एक अध्यक्ष म्हणून जबाबदारी आपल्या वर्ग मित्रावर देऊया. तर मला वाटतं ज्यांनी समाजसेवेचं व्रत हाती घेतलेलं आहे असे आमचे मार्गदर्शक सन्माननीय आनंदजी काप यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. प्लीज या.
आपले वर्गमित्र अनंत काप यांची जी निवड करण्यात आलेली आहे त्याचे मी सर्वांच्या वतीने अनुमोदन.
या कार्यक्रमाचे ते आज मॉनिटर आहेत. आणि या ठिकाणी सर्वप्रथम आपण ज्यासाठी इथं एकत्र जमलेलो आहोत ते आपले वर्गमित्र डॉक्टर जीवन श्रीधर आरेकर, ज्यांची सहाय्यक प्राध्यापक सध्या ते आहेत. पुढे आणखीन ते यशाची शिखरं गाठतील अशी आपण सदिच्छा त्यांना व्यक्त करणारच आहोत. सर्वप्रथम आपण त्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत करूया, अभिनंदन करूया. तर मी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं प्लीज.
मैं आया नहीं, मुझे लाया गया. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण सगळेजण उपस्थित आहात. आजच्या या क्षणाचा साक्षीदार होताना एक भेटीची ओढ तर होतीच, ती तिसऱ्यांदा आपण भेटतोय. खरं तर पहिल्या भेटीत 26 वर्षानंतर जेव्हा भेटलो तेव्हा हे जे चेहरे आहेत ते जे शाळेतल्या कोवळ्या वयातले होते आणि आताच्या याच्यामध्ये आहेत तर जरा बरंच म्हणतात ना, आपलं खरंच वय झाले का याचं थोडंसं जाणवायला लागलं. पण नंतर नंतर एकेकाच्या मुलांचे फोटो जसे समोर यायला लागले तसं वाटायला लागलं हा हा या वर्गातला होता आणि हा असा दिसायचा. खूप छान वाटतंय तिसऱ्यांदा भेटतोय. सुरुवातीला जेव्हा 26 वर्षानंतर भेटलो तेव्हा वाटत होतं की 26 वर्षानंतर भेटीची ओढ होती, तो आनंद आला, सगळेजण एकत्र आले, ओळखी झालं, एक्सायटेडमेंट झालं, एक दुनिया म्हणतात ना, शाळेचं लाईफ, बालपणीचे जीवन हे सोनेरी जीवन, त्या दिवसाचं सोनेरी जीवन, सोनं विकूनच आपण सगळेजण मोठे होत असतो. आणि ते मोठं होत असताना कुठेतरी मैत्री हे नातं टिकून राहावं, कारण मैत्री ही आपल्या आयुष्याच्या सगळ्या टप्प्यावरती आपल्याला लाभत असते. आपण शालेय जीवनात असतो, त्याच्यानंतर कॉलेज मित्र होतात, त्याच्यानंतर प्रोफेशनली व्यवसायामध्ये आपण जिथं काम करतो तिथले मित्र होतात, अगदी येण्या जाण्याच्या प्रवासात असू दे, सोसायटीमध्ये असू दे, सगळ्या ठिकाणी आपल्या मैत्रीचं जग उभं राहतं. पण जी निस्वार्थ आणि निस्सीम, निरपेक्ष आणि आठवणीतली राहते ती शाळेतली मैत्री, कारण तिथे कुठलाही स्वार्थ नसतो. आपण अनोळखीपणे कुठेतरी कुठल्या गावात कोणाच्या तरी पोटी जन्म घेतलेला असताना एकत्र येतो आणि ते ऋणानुबंध त्यावेळेला जाणवले नाहीत, पण आज या 27-28 वर्षांनंतर भेटल्यानंतर सुद्धा जाणवतंय की मी खूप चांगल्या वर्गमित्रांबरोबर माझं शालेय जीवन गेलं, जे त्याची साक्ष देणारा हा कार्यक्रम आज मानायला पाहिजे. कारण खरं तर प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेत आहे. प्रत्येकजण अगदी शैक्षणिक असू दे, व्यावसायिक असू दे, विविध क्षेत्रामध्ये आपला कोणी ना कोणीतरी बॅचमेट हा आजच्या यशाच्या शिखरावरती आहे. पण खेचून आणि ओढून आणणारी भावना काय आहे तर आपल्यातीलच कोणीतरी अलीकडे जीवन आरेकर PhD म्हणजे आम्ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेली आमच्या अभ्यासातून आणि नॉलेजमध्ये होती, पण कोणीतरी आपल्याच वर्गात बाजूला बसणारा, रोज आपल्याबरोबर डबा खाणारा, रोज वर्गात शाळेत जाता येता चालत जाणारा येणारा, अलीकडे थोडासा ओळखीमध्ये आला आणि त्याने आपल्या सगळ्यांना हा गौरवाचा क्षण दिला, त्याच्याबद्दल सगळ्यांना अभिनंदन. कारण आपण आपलं शैक्षणिक करिअर संपून आपल्या मुलांचे शैक्षणिक करिअर घडवत आहोत. सगळ्या जणांवरती जबाबदारी आहे. अगदी आमचे तर अजून शाळेत आहेत, तर बारीक जण आता सासू व्हायची वेळ आली, कोण म्हणतात ना दोघे, हा एक तर सासू झालेली आहे, म्हणजे त्यांची मुलं ग्रॅज्युएट झाली, ती आता करिअरमध्ये मोठ्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी करते, कोण पायलटचा अभ्यास करतो, विविध क्षेत्रात आहे. आणि या सगळ्या वयामध्ये आपल्या सगळ्यांना सुखाचा क्षणाचा अनुभव देणारा जीवन, कारण त्याने पुढे डॉक्टर लावून घेतलं, प्राध्यापक आहेत, वकील आहेत, सगळेजण आहेत, सगळ्यांचं अभिनंदन. पण आज इथे भेटताना जाणवतंय की तो एकटा डॉक्टर झाला नाही, आपल्या सगळ्यांसाठी तो डॉक्टर म्हणून झाला. कारण संगती संघ परिणाम जो मानला जातो की तुम्ही कोणाच्या संगतीत आहात. आज घरी सांगताना जसं निघालो ना की कुठे जात आहे तर रिसॉर्टला, की बरोबर तो चित्र डोळ्यासमोर येऊन जातं. रिसॉर्टला जाणार म्हणजे काय करणार, हे घरी चित्र सगळ्यांचं असतं, संशयाचं असतं, काय जाऊन करणार तिकडे, आ आ आ वगैरे डायलॉग येतात तिकडे. पण इथे खरंच छान वाटतंय की आपल्याला इथे येण्यासाठी सुद्धा एक उत्तम असं माध्यम मिळालं की आम्ही आमच्या मित्राला मिळाली डॉक्टरेट पदवी, त्याचा सन्मान आणि गौरव करण्यासाठी तिथे पोहोचलो. ही खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे. आणि ते करताना आज खूप मनस्वी आनंद होतोय. भले आज सगळेजण इथे पोहोचू शकले नाहीत, पण आपला मित्र कोणीतरी डॉक्टरेट झाले म्हणून त्याचा सन्मान करण्यासाठी ज्या ज्या माणसांनी इथे ही भूमिका घेतली, आम्ही तर आता म्हणतात ना लेट पण थेट पोहोचलोय, पण ग्रुपमध्ये जे नेहमी धुमस्त ठेवणारे, जी ज्योत ठेवणारी आहे आपली, जी मैत्रीची आणि जे स्नेहगंधाचा जो गंध दरवळतो त्याची जी ज्योत ठेवणारी आहे ती फार मोजकी माणसं आहे. शिल्पा आहे, आपला अनंत आहे, विजय आहे आणि आपला महाजन आहे, धूमधडाका अगदी सगळेजण आहेत. म्हणजे अगदी धडाकेबाज धुमशान सगळं ग्रुपवरती चालू असतं. आणि नेहमी डाव्या बाजूने ड्राईव्ह करणारा आपला सारखा लेफ्ट होणारा सचिन रिकामे सुद्धा अगदी ग्रुपमध्ये धमाल असतं सगळं. तर हे सगळं करत असताना आजचा दिवस खरोखर आयोजन करण्यासाठी एक जे निमित्त आलं, जे माध्यम आलं, ते खरोखरच गौरवासाठी आहे. इथून पुढे जाताना सुद्धा आपण आता हा एक ऊर्जा मिळेल आपल्याकडून की माझा मित्र झाला म्हणून मी माझ्या मुलांना सांगेन. खरंच मी रिसॉर्टला मगाशी बोललो सांगताना की नितेशच्या घरी रिसॉर्टला जातो म्हणजे काय झालेलं असणार चित्र त्याच्या बायकोच्या डोळ्यासमोर आहे आणि कोणी कोणाला कसं धाकात पाठवलेलं असणार हे पण आहे. म्हणजे मगाशी सचिन बोलला की ही आपली दुसरी भेट आहे, पहिली खूप अगदी सुगंधित झाली, दुसरी जरा जास्तच गंधित झाली.
आणि तिसरी अगदी म्हणतात ना की आपल्या वयाच्या सरतेशेवटी पुन्हा पुन्हा मित्र भेटणं, हा याच्यापेक्षा आपलं जग काय आहे, आपली दुनिया काय आहे, आपल्या लहानपणातले आपल्या बालपणीतले मित्र पुन्हा भेटणं, त्यांच्याबरोबर मैत्रीचं जग आणि मैत्रीचा दिवस पुन्हा आठवणं यासारखं आयुष्य नाहीच आहे खरं म्हणायला गेलं. आपल्या सगळ्यांना ते अनुभवायला मिळाले, ते माध्यमासमोर त्या पद्धतीने येत आहेत. आज म्हणजे आपण इथे पोहोचताना सर खरं तर मॅडम बराच खडतर प्रवास सगळ्यांना झालाय. अगदी येण्या जाण्याचा नाही पण मनस्वी बऱ्याच जणांना हे पण झालंय की अरे कुठे घेऊन जात आहेत तिकडे, म्हणजे जरा पनवेल पर्यंत होतं तिथपर्यंत पोहोचता येणार होतं, पण अगदी रेंजच्या बाहेर. पण जी रेंजच्या बाहेर तुम्हाला खेचून आणते ना तीच खरी मैत्री. ते जपणारे आहे की बाबा माझा मित्र बोलला ना की जसं म्हटलं जातं ना की मुलींच्या बाबतीत की ती वैद्यकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केल्यापासून आजपर्यंत गर्वाने सांगावं, जिथे तळागाळातल्या जनमानसामध्ये नाव घ्यावं आणि आधी कधीही फोन करावा आणि ज्यांच्यामुळे लोकांचे जीव वाटले जातात, जीव वाचले जातात अगदी सगळ्या पद्धतीने, अशी दोन व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे. म्हणजे आपण इथून घेऊन जाताना नुसतं आपली मौज मस्ती, खाणं पिणं किंवा आपण मजा केली हे नाही, पण जाताना एक व्यासपीठ सुद्धा आपण अशा दर्जाचं निर्माण करून ठेवलंय. हे आपल्या मैत्रीचा दर्जा आहे. मैत्री खूप चांगल्या पद्धतीने जपतात. अगदी म्हणतात ना की मुलींच्या मध्ये मगाशी म्हणत असे की चर्चा करून कसं आहे, कुठे आहे, काय करतायत, आणि मुलांमध्ये काय की काय झालं की जसं मी सांगितलं की मला माहितीच नव्हतं आजचं आयोजन, फक्त काय पुष्पगुच्छ देणार आणि निघायचं आहे, पण आम्ही लडके लोक, हम बोले हम आते हैं तो हम आते हैं, मग आम्ही मागे हटत नाही. तर अशा पद्धतीने आजच्या ह्या आपल्या दिवसाचा सत्कार मूर्ती आणि गौरवमूर्ती, आपल्या सगळ्यांना या सुखाचा आणि गौरवाचा क्षण देणारा डॉक्टर जीवन श्रीधर आरेकर, सहाय्यक प्राध्यापक म्हणून आपली करिअर सुरू करताना आज PhD वनस्पती रोगशास्त्र याच्यामध्ये पदवी संपादन केली आणि वनस्पती रोगशास्त्रामध्येच त्याने पदार्पण केले. म्हणून जाता जाता फक्त एवढंच बोलेन की आपण सगळे कोकणातले आहोत आणि मी कलाक्षेत्रामधून कुठेतरी कोकणातल्या लोकांना जागृत करण्याचं, प्रबोधन करण्याचं काम करत असतो. तर कोकणातले जे वनस्पतींचे जे रोग सध्या लागलेले आहेत, जमिनी विकण्यापासून अगदी वृक्षतोडीपासून, त्याच्यावरती तू जागरूकतेने कधीही भूमिका घे. आम्ही सगळे त्या निमित्ताने परत कधीही भेटण्यासाठी असेल. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मला वाटतं हाच तो क्षण आणि हीच ती वेळ. अजून कोणाला केले तो आपला वर्गमित्र डॉक्टर जीवन आरेकर यांचा सन्मान होताना जोरदार टाळ्या, पुष्पगुच्छ आपल्या सगळ्यांच्या शुभहस्ते आणि एक प्रेमाची आणि स्नेहगंधाची आठवण म्हणून एक मानपत्र आणि सन्मान चिन्ह असा अनुभव दिला. आमची मान तुझ्या या यशाने, गौरवाने ताठ झालेली, अभिमानाने ताठ झाली आहे. तुझ्या या उत्तुंग कारकिर्दीबद्दल आम्ही तुझे मनपूर्वक अभिनंदन करत आहोत.
फोटो काढायला आपण.
त्याबद्दल सर्वांना प्रथम मी तुमचे आभार मानतो. येतानाचा रस्ता खूप खडतर होता, निश्चितच तो खडतर वाटणार नाही. तर आज तुम्ही माझा जो सत्कार केलात, गौरव केलात, त्याबद्दल मी प्रथमतः आभारी आहे. कारण खूप भरून आले मला, कारण मी अशी अपेक्षाच कधी केली नव्हती की आपण असा काहीतरी प्रसंग आपल्या आयुष्यात घडेल. शिक्षण कसं असतं, आपण म्हणतो की बाबा मी पदवी मिळवली, शिक्षण घेतलं, पण जोपर्यंत आपला व्यवहार एकमेकाशी चांगला नाही तोपर्यंत शिक्षण आणि सर्टिफिकेट म्हणजे नुसते कागद आहे. आपलं प्रत्येकाशी वागणं, प्रत्येकाशी जे नातं आहे ते वृद्धिंगत होणं गरजेचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाला मदत करणं गरजेचं आहे. आता आपला ग्रुप झाला, आपल्या ग्रुपचे दोन ग्रुप झाले. पहिला आपला दहावीचा ग्रुप होता, त्यानंतर मग मगाशी सुनील म्हणाला जसं की फुटून कोण गुवाहाटीला जातो, कोण इकडे जातो, तसंच थोडक्यात काय झालं की फुटून ग्रुप बाहेर गेला, मग त्यातही लोक आली, त्यातही आपले दुसरे पुढे आहेत. कारण आपण कितीही मोठे झालो तरी आपण प्रत्येकासाठी तेच आहोत, दहावीतलेच आहोत, बरोबर आहे. आपण किती आता निलिमाला तर त्यातनं लोकांना जगण्याचा एक नवा संकल्प मिळालेला आहे, असं पण आहे. त्यामुळे गेट टुगेदर हे नेहमी झालंच पाहिजे. त्याची फ्रिक्वेन्सी कदाचित आपण ही करू, म्हणजे बाबा प्रत्येक वर्षी भेटणं नको, परंतु 2 वर्ष 3 वर्षानंतर आपण भेटलं पाहिजे. आणि कारण कुठलंही असो, म्हणजे आता वैशू म्हणते की बाबा लग्नाला या, तिने आपल्याला असंच उभं उभं आमंत्रण दिलंय.